तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बरेच दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हता, कारण की आपल्याला माहिती आहे की सप्टेंबर महिना चालू झालेला आहे आणि आणखीन पोलीस भरती जाहिरात जी आहे ते कधी येणार या संदर्भात संभ्रम आहे. बरेच जण म्हणतात की सर जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार. आता सप्टेंबर महिना चालू आहे, आपण सांगितलं होतं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात येईल, पण जाहिरातीचा अजून तर काय सध्या पडलेलं नाही. पण मी तुम्हाला सांगणार मित्रांनो, जाहिरात जी आहे ती कधी येणार ॲक्युरेट, कारण की बरेच जण आता पोलीस भरतीची अगदी तोंडावर येऊन थांबलेले आहे आणि फक्त जर आपण वाट जी बघत आहोत, फक्त जाहिरातीची वाट बघत आहोत. आता ही जाहिरात आपल्याला बघायला मिळणार आहे, ती कधी मिळणार आहे तर मित्रांनो 15 सप्टेंबरच्या पुढं, कारण की जेव्हा आपलं गणपती विसर्जन होणार त्यानंतर 15 सप्टेंबरच्या पुढं जाहिरात नवीन GR येणार आहे. म्हणजेच GRमध्ये थोडक्यात जाहिरात येणार आहे पूर्णपणे, जागा जेव्हा भरणार तेव्हा पूर्ण येणार आहेत. आणि आता विषय असा आहे की बरेच जण कुणबी दाखला काढायला लागलेत, म्हणजे आता कुणबी नोंदी हुडकायला चालू झालेत. आपल्याला माहिती आहे की मनोज जरांगेच्या लढ्याला जो यश मिळाले आणि त्याच्यामुळे त्या कुणबी नोंदी हुडकायला चालू हे एक प्रमुख कारण आहे. आणि ह्याच्यामुळेच पोलीस भरती जी आहे ती लांबणीवर पडलेली आहे, कारण की OBCमधून जर आरक्षण घेतलेलं आहे त्याच्यामुळे ही पोलीस भरती जी आपल्याला माहिती आहे लांबणीवर पडलेली आहे. आणि हीच पोलीस भरती जर आपल्याला कुणबीमधनं दाखला काढायचा असेल त्याच्यामुळे बऱ्याच जणांचं ह्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे आणि त्याचमुळे जाहिरात जी आहे लांबणीवर पडलेली आहे. म्हणजेच हे एक पूर्ण महिना जो आहे तो ह्याच्यामध्ये जाणार आहे आणि त्यानंतर जाहिरात येऊ शकते. कारण की आता मी तुम्हाला सांगितलं 15 सप्टेंबरच्या पुढे काय हालचाली होऊ शकतात, म्हणजे हालचाली कुठल्या तर आपल्याला माहिती आहे आता पोलीस भरती जाहिरातीचं फिक्स झालं आहे मित्रांनो, कारण की जाहिरात कधी येणार आहे तर सप्टेंबर महिन्यामध्ये पुढे येणार किंवा मागे येणार, कारण की शेवटच्या आठवड्यात देखील येऊ शकते, कारण की कुणबी नोंदीचा एक मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये येऊन अडकलेला आहे आणि बरेच जण कुणबी नोंदी हुडकायला आहे, त्याच्यामुळे OBCमधनं त्यांना सर्टिफिकेट काढता येतं आणि पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की राज्य सरकारनं जी ही आता मराठ्यांना आरक्षण दिलं आहे आणि तेच ह्याच्यामध्ये लागू होणार आहे. त्यामुळेच ह्या जे आता येणारी जी सरकारी नोकरी असणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यात लागू होणार आहे, त्याचमुळे ह्याच्यामध्ये विलंब होत आहे आणि हेच प्रमुख कारण आहे. आता बरेच जण म्हणतात की जाहिरात कधी येणार, जाहिरात, हे तुम्हाला आज कळलेलं आहे की आता आपल्याला माहिती आहे की ज्यांनी SCBC काढलं होतं त्यांचा काय ह्याच्यावर काय परिणाम होणार का, तर ह्याच्यामध्ये काही होणार नाही मित्रांनो, कारण की SCBC जे आरक्षण दिलं आहे ते 10% आरक्षण तिथं हायच राहणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहिती आहे जे विद्यार्थी कुणबीची नोंद करणार आहे, जे कुणबीचं त्यांचं सापडणार आहे त्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे, ते देखील OBCमधनं फॉर्म भरू शकतात. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आता बऱ्याच जणांना OBCमधनं जर आरक्षण घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला नॉन क्रिमिनल काढावं लागतं, तर ह्या पूर्ण गोष्टी आहेत आणि त्या उत्पन्न दाखला देखील काढावं लागतं, तर ह्या पूर्ण गोष्टीला विलंब लागतं आहे, त्याच्यामुळे ती जाहिरात जी आहे ती लांबणीवर पडलेली आहे आणि त्यामुळे ती जाहिरातीला वेळ लागत आहे, कारण की कुणबी नोंदी हुडकायला चालू झाले आहेत आता मोठ्या प्रमाणात. पूर्ण ज्या ग्रामपंचायत, जे ग्रामीण लेवलच्या ग्रामपंचायत त्यांची जुन्या काळाची नोंद हुडकायची म्हणलं तर तिथं उशीर लागते, त्याच्यामुळे ती जाहिरात जी आहे ती उशिरा येणार आहे. आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जाहिरात जे प्रसिद्ध होणार आहे पूर्णपणे आपल्याला पोलीस भरती 100% होणारच आहे, फक्त आपल्याला ह्या गोष्टीमुळे विलंब लागत आहे. त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगितली आहे बाबांनो, तुमच्या मनात जो संभ्रम आहे तो दूर केलेला आहे की पोलीस भरती जाहिरात कधी येणार आहे. एवढंच बोलून आपलं पूर्णपणे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, संदर्भात माहिती सांगितली, त्याच्यामुळे तुम्ही जर यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आज आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका.